फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत की आमची नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणाचा जी आर कधी येणार याकडे डोळे लावून होते, तर यांची प्रतीक्षा संपलेली आहे. तर असे व्हिडिओज सध्या यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत. तर नोव्हेंबर महिन्याच्या हप्ते वितरणाचा जी आर आज दुपारी प्रसिद्ध झालेला आहे, असे देखील व्हिडिओज येत आहेत. त्यामुळे नक्की कुठला जी आर आलेला आहे, त्याच्यामध्ये काय माहिती आहे, त्यानंतर पेन्शन वितरणाचा जी आर या संदर्भातले अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना मी सांगू इच्छितो की आज दुपारी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत हप्ते वितरणाचा जी आर नुकताच पोर्टलवरती दुपारपासून प्रसिद्ध झालेला आहे. आपल्या स्क्रीनवरती देखील तुम्ही हा जी आर पाहू शकता. तर या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आस्थापना याच्यामध्ये वेतन असेल, टेलिफोन असेल किंवा लाईट बिल असेल तर यांच्या अनुदानासंदर्भात सदरची शासकीय मान्यता व अनुदान वितरित करण्यासंदर्भातला जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. माहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजेच आस्थापना म्हणजेच काय की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे कार्यालय आहेत, जे ऑफिस आहे, तर या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं वेतन, त्या ठिकाणी असणारी इतर बिलं, तर याची मान्यता देणारा हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. अशी स्पष्ट माहिती तुम्ही या जी आरमध्ये पाहू शकता. त्यामुळे अनेक ठिकाणी सांगितले जात आहे की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणाचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी असतील किंवा निराधार लाभार्थी असतील, वृद्धापकाळ पेन्शन असेल, विधवा पेन्शन असेल, तर या पेन्शन वितरणाचा जी आर साधारणतः आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर सप्टेंबर महिन्यामध्ये हा जो जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता, तर विविध अर्थसहाय्य योजनांचे जे, जे जी पेन्शन आहे तर ही पेन्शन वितरण करण्यासंदर्भात शासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर असा हा जी आर वेगळा प्रसिद्ध करण्यात येतो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत यांना एकच विनंती की नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणासंदर्भातला जी आर अजून आलेला नाहीये. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत तरी, म्हणजेच लक्षात घ्या कोणत्याही क्षणी हा जी आर पोर्टलवरती प्रसिद्ध होऊ शकतो. आताचा जो जी आर आलेला आहे तो शासकीय आस्थापना म्हणजे त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं वेतन असेल, इतर बिल असेल, सप्टेंबर आणि ऑक्टोबर संदर्भातले जे अनुदान किंवा खर्च असेल शासकीय आस्थापना कर्मचाऱ्यांवरचा, तर हे अनुदान वितरित करण्यासंदर्भातला जी आर आलेला आहे. त्यानंतर पेन्शन वितरणाचा जी आर येत्या काही दिवसांमध्ये अगदी कोणत्याही वेळी प्रसिद्ध होईल. याच्यामध्ये सर्वसाधारण जे लाभार्थी आहेत यांना नोव्हेंबरची पंधराशे रुपये पेन्शन, दिव्यांग लाभार्थी असतील तर यांना अडीच हजार रुपयांची पेन्शन आणि त्याचबरोबर या चालू महिन्यातील जी पेन्शन थकीत राहिलेली आहे पंधराशे रुपयां ज्यांना जमा झालेले आहेत दिव्यांग लाभार्थ्यांपैकी हजार रुपयाचं अनुदान देखील कदाचित पुढच्याच या पेन्शनच्या वितरणाच्या वेळी वितरित होण्याचे चान्सेस संबंधित अधिकाऱ्यांमार्फत वर्तवण्यात येत आहेत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब होती की मागील जून, जुलै, ऑगस्ट म्हणजेच अगदी जानेवारीपासून प्रलंबित जी थकीत पेन्शन आहे त्यांचं काय, तर या संदर्भात अजून संबंधित अधिकाऱ्यांमार्फत कोणतीच अपडेट मिळाली नाहीये, माहिती सुद्धा ते देत नाहीयेत. आम्ही तया-, तयारी करत आहोत, शासन प्रयत्नशील आहे अशी माहिती देत आहेत, परंतु अजून पेन्शन थकीत जी पेन्शन राहिलेली आहे या संदर्भात कोणतीच अपडेट समोर आलेली नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत यांनी थोडी प्रतीक्षा करायची आहे. पेन्शन वितरणाचा जी आर लवकरच प्रसिद्ध होईल. आत्ताचा जो जी आर आलेला आहे तो पेन्शन वितरणाचा आला नसून शासकीय आस्थापनावरील खर्च आहे तर त्या खर्चाची मान्यता वितरित करण्यासंदर्भातला जी आर आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.